राजू शेट्टी आणि जरांगे यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. चर्चेचा तपशील मात्र गुलदस्त्यात आहे. राजू शेट्टी आणि जरांगे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. चर्चेचा तपशील हा अद्याप गुलदस्त्यात आहे. नेमकी चर्चा कशावर झाली यावर आता तर्कवितर्क लावले जात आहेत. राजू शेट्टी यांनी जरांगे यांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान त्यांच्यामध्ये दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. मात्र ही चर्चा नेमकी कशावर झाली यावर आता तर्कवितर्क लावले जात आहेत.
चळवळीतली माणसं एकत्रित आल्यानंतर केवळ तब्येतीचीच चौकशी केली असं म्हणणं चुकीचं होईल. सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयावर तसं मराठी माणूस एकत्र आल्यानंतर गप्पा ह्या होतच असतात, त्याबद्दल झाल्या. आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय की जो महाराष्ट्रातला नाहिरे वर्ग आहे, जो कष्ट करणारा वर्ग आहे, ज्याला घाम येतो, अशांना एक आवाज देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून चालू आहे. बघू एखाद्या वेळेस यश येईल सुद्धा.